तर मित्रांनो, अ, अयोध्येपती अ, श्रीराम प्रभूंच्या मंदिर स्थापना दिवस तसेच अ, वेताळ साहेब यांचा वाढदिवसानिमित्त हे मैदान झालं. तर वेताळ साहेब नमस्कार.
नमस्कार.
हे तिसऱ्या पर्वात ल आदतचं मैदान तुम्ही घेतलं आणि अ, सलग तिसरं वर्ष आहे तुमचं या बैलगाडी क्षेत्राला म्हणजे एक वेगळं वळण दिलं. अतिशय सुंदर असं मैदान पार पडलं. कशा पद्धतीचं नियोजन केलं होतं, काय केलं?
खरं तर हे तिसऱ्या वर्षी आम्ही आदतचं पहिल्यांदा मैदान घेतलं. पहिल्या आणि दुसऱ्या वर्षी आम्ही ओपनचा अड्डा या ठिकाणी घेतलेला होता. तो प्रामुख्यानं आमच्या सुर्ली गावचं वैभव म्हणायला लागेल, कारण या ठिकाणी आम्हाला मैदान घेण्यासाठी जागाच आम्हाला चांगली मिळाली. त्यामुळं मैदान गेल्या दोन वर्षापूर्वीची आणि आजचं अतिशय सुंदर मैदान या ठिकाणी पार पडलं. खरं तर आमचे सर्व कार्यकर्ते, जे कमिटी आहे, कमिटीतले सर्व कार्यकर्ते यांनी गेली पंधरा दिवस अतिशय प्रामाणिकपणे या ठिकाणी मेहनत घेतल्यामुळं या मैदान हे यशस्वी करण्यामध्ये आपण सर्वजण यशस्वी झालो. खरं तर बैल हा शेतकऱ्याचा एक चाहता आहे आणि शेतकऱ्याला आनंद लुटता यावा म्हणून आपल्या भारता ह्या शेतीप्रधान देशामध्ये बैलाला अनन्यसाधारण महत्त्व असल्यामुळं आपण दरवर्षी हा बैलगाडी अड्डा खऱ्या अर्थानं घेतो आणि तो यशस्वी आज आपल्याला पार पडतो.
तर अ, प प्रथम वर्ष ओपन घेतलं आहे, आता सलग दोन वर्ष, आता तृतीय व- म्हणजे चतुर्थ वर्षामध्ये दु दुसऱ्याचं मैदान घेण्याचा काय विचार आहे का?
खरं तर मैदान आपण अजून ह्याच्यापेक्षा चांगलं घेऊ शकतो. तुम्ही सकाळपासून लाईव्हचं शूटिंग करताय. शेवट शेवटला काही बैलगाडा क्षेत्रातले मालक या ठिकाणी निकालाच्या वेळेला अनेक गोंधळ घालण्याचा प्रयत्न करत आहेत. तुम्ही महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहात हे चित्रीकरण करण्यामध्ये. आपण प्रामुख्यानं तीन ठिकाणी चित्रीकरणाची व्यवस्था केलेली आहे, परंतु तरीही लोकांना किती आपण प्रामाणिकपणे आमच्या कमिटी असेल किंवा कार्यकर्त्यांनी जरी प्रामाणिकपणे निकाल देण्याचा आपण प्रयत्न केला तरीसुद्धा लोकांच्यामध्ये नाराजीचा सूर निर्माण होतोय. आमच्यासारख्या कार्यकर्त्याची इच्छा असते की आमच्या आनंदापेक्षा शेतकऱ्याच्या मनामध्ये आनंद निर्माण झाला पाहिजे. बैल पाळणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याला त्याच्या जीवनामध्ये आनंद व्यक्त करता आला पाहिजे. खऱ्या अर्थानं त्यासाठी आपण बैलगाडी अड्डा घेतो. हार आणि जीत ही कायम कुणाच्या तरी पदरी येते, परंतु ज्या वेळेला कमिटीनं निकाल दिला त्यावेळेला तो प्रत्येक बैलगाडी मालकानं मान्य करावा आणि भविष्यामध्ये असे बैलगाडी अड्डे घेण्यासाठी आपल्या सगळ्यांना प्रवृत्त करावं, एवढी मी बैलगाडी मालकांना, चालकांना प्रामा प्रामुख्यानं मनापासूनची विनंती करतो. पुढच्या वर्षीसुद्धा याच्यापेक्षा चांगला अड्डा घेण्याचा आमचा मानस आहे.
आता त्यासाठी आम्ही आता बघू, यावर्षी अनेक बैलगाडा मालक हे आपल्या विभागातले सातारा सांगली जिल्ह्यातले आहेत. त्यांचं मत असं आलं की आमच्याकडं आदतची खोंड आहे, ती आदतचा बैल आम्हाला ह्या मैदानावरती पळवता यावा, म्हणून खऱ्या अर्थानं आपण आदतचं या ठिकाणी मैदान यावर्षी घेतलं. पुढच्या वर्षी सुद्धा आदत आणि ओपनला सुद्धा न्याय देता येईल अशा पद्धतीचा आपल्याला कसा अड्डा घेता येईल यासाठी आपण निश्चितपणे प्रयत्न करू आणि या वर्षीपेक्षा चांगलं मैदान या ठिकाणी आपल्याला घेता येईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तुम्ही आत्ता मांडला की मैदान कितीही चांगलं घेण्याचा प्रयत्न केला तरी गाडा मालक जे शेवटी निकालाच्या वेळेस मान्य होत नाही त्यांना निकाल, तर हा मुद्दा अतिशय योग्य मांडला आहे आणि खरंच गरज आहे. जर ही शर्यतीची परंपरा, मी आता बऱ्याच आयोजकांशी चर्चा केली, ते म्हणतात ए बाबा नको हे परत असलं उद्योग नको करायला, कारण हे लोकांना पटत नाही.
खरं तर आता खरं तर आता प्रामुख्यानं सांगायचं म्हटलं तर आमच्यासारखा माझ्यासारखा एक शेतकऱ्याचा मुलगा आहे. शेतकऱ्याच्या आणि बैल मालकाच्या जीवनामध्ये आनंद निर्माण व्हावा, त्याला या खेळाची मजा घेता यावी म्हणून खऱ्या अर्थानं आमच्यासारखे कार्यकर्ते ह्या अशा बैलगाडी शर्यतीचं आयोजन करतात. या ठिकाणी गेली पंधरा दिवस अनेक कार्यकर्ते मैदान तयारी असेल, बाकीच्या अनेक नियोजनाचे किंवा परमिशन काढण्यासाठी दहा दहा दिवस आपल्या सगळ्यांना माहिती आहे वेळ जातो. खरं तर हा बैलगाडी शर्यतीचा अड्डा बंद पडलेला होता. हा अनेक महाराष्ट्रातल्या बैलगाडी मालक संघटनेच्या कार्यकर्त्यांनी किंबहुना आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींच्या प्रयत्नातून हा शेतकऱ्यांचा बैलगाडी अड्डा पुनश्च चालू झालेला आहे. आपल्या सगळ्या बैलगाडी मालक चालकांना विनंती माझी राहील की आपण जर शांततेच्या पद्धतीनं जर ह्या मैदानाला सहकार्य केलं, कुठेही असू दे, म्हणजे अगदी सुरलीत असं नाही तर कुठल्याही अड्ड्यावरती गेला तर तुम्ही जो निकाल कमिटी देते तो निकाल मान्य करायला जर शिकला तर निश्चितपणे महाराष्ट्रामध्ये जो बैलगाडी अड्डा होतोय हा यशस्वीपणे होईल. पण आपल्याचं खास करून अभिनंदन केलं पाहिजे की तुमचा पी थ्री चॅनल आहे, याच्या माध्यमातून जगामध्ये तुम्ही शर्यत अड्डा हा तुम्ही जगामध्ये यशस्वी करून दाखवताय.
आहे का शर्यत अड्डा?
जगातले अनेक लोक आम्हाला बाहेरच्या देशातून सुद्धा फोन येतात, भाऊ तुम्ही चांगला बैलगाडी अड्डा घेतला, जगामध्ये कुठंही तुम्हाला हा बैलगाडी अड्डा बघता येतोय. त्यामुळे प्रत्येकाच्या जीवनामध्ये आनंद निर्माण होतोय, कारण प्रत्येक कार्यकर्ता हा शेतीशी निगडीत असणारा कार्यकर्ता आहे. जगाच्या कानाकोपऱ्यात जरी गेला असला तरी तो गावातून जन्म घेऊन गेलेला कार्यकर्ता असतो, त्याच्या मनामध्ये आनंद असतो. हा बैलगाडी अड्डा टिकला पाहिजे, बैलगाड्यांच्या शर्यतीच्या शर्यती चांगल्या प्रकारच्या झाल्या पाहिजेत. त्यासाठी सर्व बैलगाडी मालक, चालक, सर्व संयोजकांनी यामध्ये प्रामुख्यानं मोलाचं सहकार्य केलं.
धन्यवाद वेताळ साहेब, अतिशय योग्य मार्गदर्शन केलं सर्वांना. पुढच्याही वर्षी तुमचा यापेक्षा मोठा अड्डा भरो आणि असंच भरघोस एंट्री लोकांनी घेऊन तुमच्या मैदानाचा आस्वाद घ्यावा अशीच इच्छा.
धन्यवाद. आपणही सर्वजण या ठिकाणी आला, या मैदानाची शोभा वाढवली. माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं किंबहुना माझ्या सुरलीतल्या सर्व कार्यकर्त्यांचं मनोबल वाढवलं, त्याबद्दल मी या ठिकाणी आमचे मंडप व्यवस्थेचे आमचे अभिजित पोळ असतील किंवा पी थ्री चॅनल चॅनलचे मालक तुम्ही सगळे चित्रीकरण करणारे असाल, समाजलोचक असतील, किंबहुना सगळेच कार्यकर्ते या ठिकाणी सकाळपासून अतिशय मेहनतीनं ऊन असताना सुद्धा प्रामाणिकपणे या ठिकाणी बैलगाडी अड्डा पार पाडण्यासाठी आपण प्रयत्न केले. मनापासून माझ्या सुरली गावच्या वतीनं, माझ्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं, भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या वतीनं मी पुनश्च सगळ्यांचं मनापासूनचं अभिनंदन करतो.
धन्यवाद.